द्वयमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवच क्षर सर्वाणी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. आपले क्षर आणि अक्षर असे दोन विभाग आहेत. तर क्षर हे शरीर हे क्षर आहे, क्षर म्हणजे नाशिवंत, आणि मधात जो आत्मा आहे तो कुटस्थ, तो अक्षर म्हणजे नित्य आहे, तो नाशिवंत नाही. असे दोन विभाग आहेत. तर ह्या शरीराचे आणि आत्म्याचे तीन तीन शत्रू आहेत. जीवाचे आत्म्याचे शत्रू तीन आहेत, काम, क्रोध आणि लोभ. आणि शरीराचे तीन शत्रू आहेत, मीठ, साखर आणि मैदा. तर मायबापो, आपल्याला आज शरीराचे शत्रू तर द्या सोडून, परंतु आपल्याला आत्म्याचे शत्रूचा विचार करायचा. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना अर्जुना तुझे तीन शत्रू आहेत. कोणचे? त्रिविधम नरक्षेदम, म्हणजे आपल्या शरीर आत्म्याला नासण्याचे तीन दार आहेत. ते म्हणजे त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशेन महात्मना काम क्रोध तथा लोभस तस्मादेतम त्रयम त्यजेत. हे काम, क्रोध आणि लोभ हे आत्म्याला नाश करणारे, आत्म्याचा भ्रष्ट करणारे तीन शत्रू आहेत, तीन दार आहेत. तर श्री भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज देखील म्हणले की नरकाची तीन द्वार आहेत, काम, क्रोध, लोभ. तसेच श्रीकृष्ण महाराज देखील म्हणले की अर्जुना, त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशेन महात्मना काम क्रोध तथा लोभस तस्मात् देतम त्रयम त्यजेत. आणि मग हे आहेत हे नरकद्वार, तर त्यातून काय करायचं आहे? तर त्याच्यामधून विमुक्त राहायचं आहे आपल्याला. येथे विमुक्त कोणते? त्यात तीन द्वारापासून अर्जुना तो विमुक्त राहा, त्याच्या नादी लागू नको. येथे विमुक्त कमते तमोद्वारे त्रिभिर्नन आचरस त्यात्मय श्रेयस ततो याती परामती. जर जो ह्या तीन नरकाच्या द्वाराच्या नादी लागणार नाही त्याची परामगती होती. म्हणून अर्जुना, हे शास्त्र विधिवत सृज्य वर्तते कामकारता न ससिद्धी मापनोती न सुखाम न परामगती. हे शास्त्र आपल्या मनाप्रमाणे जर आपण वर्तन केलं ह्या शास्त्राचं, हे शास्त्र विधिवत सृज्य वर्तते काम करता, तर न ससिद्धी मापनोती न सुखम न परामगती. त्या माणसाला सुख बी मिळत नाही, परामगती बी मिळत नाही. म्हणून अर्जुना, तस्मात् शास्त्र प्रमाणम ते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रविधानोक्त.
कर्म कर्तुमिहार्हसि. मग त्याच्यामुळं हे शास्त्र प्रमाण धरून, शास्त्राला प्रमाण धरून वाग आणि जसं शास्त्र सांगतंय त्याप्रमाणे वाग अर्जुना, त्यात तुझी परामगती होईल, त्यात तुझं भलं आहे. म्हणून मायबापो, आपण सगळ्यांना देखील आपल्याला तुम्ही गृहस्थाश्रमी असा का संन्यासी असा, संन्यासाला वेगळे नियम लावले सांगितलेले आहेत परमेश्वरानं, पण गृहस्थाश्रमाला देखील नीतिनियम सांगितले, नीतिमूल्य सांगितले. ते नीतिमूल्य आपण जपायला पाहिजे. ते नीतिमूल्य जपले नाही, काम क्रोध लोभाच्या जर आपण बाहेर गेलो तर आपले निश्चित इथं बी गती चांगली होत नाही आणि परामगती दुसरीकडे दुसऱ्या लोकात बी आपली दुष्टपर बी भलं होत नाही आणि अदुष्टपर बी भलं होत नाही. परंतु जर तुम्ही चांगलं वागलात तर तुमचं दुष्टपर बी भलं होईल आणि अदुष्टपर बी भलं होईल. दंडवत प्रणाम, दंडवत.